नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे सुजाता भुजंग अक्केमार. मी इयत्ता सातवीची मुलगी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगलूर, ता देगलूर, जी नांदेड. आमच्या विज्ञान सरांचे नाव आहे श्री सुरकुटलावार सर. प्रयोगाचे नाव आहे हवेचे दाब. प्रयोगाला लागणारे साहित्य ही कलर पाणी आणि हे मोठंसं प्लेट आणि ही मेणबत्ती, ही माचेस. चला मग आपण प्र प्रयोगाला सुरू करूया. पहिले मी कलर पाणी टाकून घेत आहे. कलर पाणी टाकल्यानंतर माचीस ओढून घेते. पहा मित्रांनो, मी आग लावायले. पहा मित्रांनो, ह्याच्यावर मी बॉटल झापत आहे. आता हे इज विजत आहे. आता पहा पहा मित्रांनो, मेणबत्ती भिजून गेलेली आहे, कारण मेणबत्तीला ऑक्सिजन मिळत नाही म्हणून मेणबत्ती भिजून गेलेली आहे. पाणी हा मध हा पाणी मध्ये आलेला आहे. माझा हा हवेचा दाब प्रयोग तुम्ही शांतपणे पा पाहिले म्हणून मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.